अकरा वर्ष ड्रेनेज समस्येसाठी वृद्धेची महापालिका प्रशासनाकडे तक्रार. महापालिका प्रशासनाचा सावळा गोंधळ. एका समस्येसाठी वृद्ध महिलेची महापालिकेकडे पायपीट. मिरजेतील पुजारी चौक पुजारी हॉस्पिटलजवळ राहणाऱ्या अलका रवींद्र मराठे या वृद्ध महिलेस गेल्या काही वर्षापासून ड्रेनेजसारख्या क्षुल्लक विषयासाठी महापालिका प्रशासनाच्या पायऱ्या झिजवाव्या लागत आहेत. अनेक वर्षापासून तेथील ड्रेनेजचा विषय महापालिका प्रशासनाला अनेकदा तक्रारी देऊन सुद्धा ड्रेनेजच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने त्या त्रस्त असल्याचे त्यांनी आता सांगितले. महापालिका प्रशासनाच्या अजब कारभाराचा हा नमुना आता समोर आला आहे. महापालिका प्रशासनाने अनेकदा तक्रारी देऊन सुद्धा फक्त नावापुरते काम करून कर्मचारी गेलेत असे वृद्ध महिलेने सांगितले आहे. सर्वत्रच दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले असून अशा दुर्गंधीतच गेली काही वर्ष जगत असल्याचे वृद्ध महिलेनं सांगितलं आहे. एकाच समस्येसाठी या वृद्ध महिलेला महापालिकेच्या पायऱ्या झिजवाव्या लागत असल्याची खंत व्यक्त करत यातच सर्व वेळ खर्च होत असल्याची तक्रार या महिलेने केली आहे. मिरज शहरातील मूलभूत गरजा नागरिकांना देण्यात, त्यामध्ये रस्ते, लाईट, पाणी आणि ड्रेनेज याबाबत महापालिका प्रशासन उदासीन असल्याचे दिसत असून फक्त घरपट्टी, पाणीपट्टी वसुलीत महापालिका प्रशासन मात्र काम करण्यात आघाडीवर असल्याचे सध्याचे चित्र दिसत आहे.
मी अलका रवींद्र मराठे. मी रवींद्र बंगलो मिरज इथे राहते. मी गेली अकरा वर्ष इथे राहते आहे. अकरा वर्षामध्ये माझ्या तक्रारी कायम आहेत की आमचं ड्रेनेज कायम तुंबतं आणि आमच्या चेंबरमधून ओव्हरफ्लो होतं आणि हे सगळं आवार माझ्याच आवारामध्ये हे पाणी मुरतं. महानगरपालिकेकडे मला एकच धंदा आहे की दर पंधरा दिवसांनी जाऊन तक्रार करायची. तक्रार करण्यामध्येच आमचा सगळा वेळ जातो, पण ह्याच्यावरती उपाय कोणीही योजलेला नाही आहे किंवा हे बंद व्हावं या दृष्टीनेही कोणतीही कारवाई झालेली नाही. या दुर्गंधीमुळे मी इथे राहण्यापेक्षा मी ड्रेनेजमध्ये राहते की काय अशी एक भावना निर्माण होते.